मराठ्यांच्या आयुष्यामध्ये ज्याने सुखाचे, आनंदाचे आणि गेले चाळीस पन्नास वर्षात संघर्षाचे दिवस होते, त्याच्यामध्ये एक सोन्याचा किरण ज्यांनी निर्माण केला ते मराठ्यांचे खरे क्रांती सूर्य मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांना जीवे मारण्याची धमकी दिल्याची बातमी मी ऐकली. अत्यंत धक्का बसला. जो व्यक्ती समाजासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा करत नाही, आठ दहा वेळेस आमरण उपोषण केलं, शरीरात प्रचंड व्याधी त्या ठिकाणी निर्माण झाल्या. माझा समाजच माझा परिवार आहे, कुटुंब आहे. स्वतःच्या मुलाबाळाकडं, बायको लेकरांकडं त्यांचं लक्ष नाही, परंतु समाजाला ज्यांनी कुटुंब मानलं आणि ज्या व्यक्तीने कुणाचंही नुकसान केलेलं नाही, उलट दुसऱ्या प्रती तळमळ असणारा व्यक्ती जीवे मारण्याची धमकी देत आहे, तेही जवळचे त्यांच्या माहितीतल्या लोकांकडून त्यांना जीवे मारण्याची धमकी जर मिळत असेल, म्हणजे जरांगे पाटलांच्या जर जीवाला धोका असेल तर लक्षात ठेवा बांडगुळांनो, तुमची घरदारं राहणार नाही. अरे तुम्ही कुणाला धमक्या देताय? मराठ्यांचं आग्या मोहोळ नुसतं जरी उठलं तरी तुमच्या बुडाला आग लागल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या माणसाने समाजाचं हित लक्षात घेतलं, तो माणूस समाजासाठी लढतोय, त्यांच्या प्रती जर अशा भावना असतील तर हे दुर्दैवी आहे. एक सामाजिक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून, एक संभाजी ब्रिगेडचा मावळा म्हणून मला ही घटना माझ्या कानावर पडल्यानंतर धक्का बसला. जवळचेच काही लोक जर गद्दार निघाले आणि ते जर कुणाशी चर्चा करत असतील आणि त्यांची ती काही रेकॉर्डिंग असेल, ती जर इतकी भयानक असेल तर प्रत्येक विठ्ठलाला बडव्यांनी घेरलेल्या सारखं हे जर बडवे वेळीच बाजूला नाही काढले तर घात होऊ शकतो. हे आम्ही स्वराज्यापासून आजपर्यंत पाहत आलोय आणि हे आता जर प्रत्यक्षात घडत असेल तर हे भयानक आहे. आणि याच प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो मी चर्चा करायला आपल्या समोर संतोष शिंदे ऑफिशियल या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवर आलेलो आहे. मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, विषय गंभीर जरी असला तुमचं माझं विचारांचं नातं आहे म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण जर नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त आपल्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा.
तुमचं या प्रकरणावर मत काय आहे कमेंट करून नक्की कळवा. नुसतं ऐकायचं बघायचं सोडून द्यायचं नाही. लाईक तर कराच, परंतु तुमचं मत सुद्धा नोंदवा, त्याच्यावर सुद्धा आपण चर्चा करू, कारण विषय महत्वाचा आहे. मनोज जरांगे पाटील म्हणजे महाराष्ट्रातल्या काळजाचा विषय आहे आणि काळजावर जर कोणी घाव घालत असेल, वार करत असेल, हिंमत दाखवत असेल तर मला असं वाटतं या सगळ्यांचा बाजार उठवण्याची घाणेरड्या विचारांच्या लोकांची जर इतकी वाईट प्रवृत्ती असेल तर ती वेळीच ठेचली पाहिजे. बांडगुळांना सोबत राहता, माहिती घेता, मोठं होण्याचा प्रयत्न करता आणि नंतर जर घात करत असतील हे दुर्दैवी आहे. रेकॉर्डिंग मध्ये असं समजलं बीड जिल्ह्यातला कोणतरी एक मोठा नेता आहे आणि जरांगे पाटलांच्या आसपास असणाऱ्या लोकांच्या संपर्कातले काही बांडगुळ हे त्या नेत्याला संपर्क करून जीवे मारण्याची किंवा घातपात करण्याची जर चर्चा करत असतील, धमकीवाजा ह्या सगळ्या प्रकार करत असतील आणि हे महाराष्ट्रातल्या मराठ्यांना समजलं. मनोज जरांगे पाटलां कालपासून आंतरवली सराटीमध्ये शेकडो नाही हजारो लोक काळजाचा विषय आहे म्हणून जरांगे पाटलांना भेटायला गेले. परंतु हिंमत ज्या व्यक्तीची होती, ज्याच्या मनात हा विचार आला, तो किती विकृत मानसिकतेचा असेल. म्हणजे धमकी देणारी पिलावळ ही लांबची नाही. अरे संघर्ष करायचा असतो तो राजकीय असू द्या, तो सामाजिक असू द्या, वैचारिक असू द्या, तुमचे मतभेद असू शकतात पण मेन मनभेद नसले पाहिजेत. लढाया ह्या वैचारिक आहेत. घातपाताच्या लढाया करणारे गद्दार समजले जातात. धमकी देणारे किंवा तशी चर्चा करणारे गद्दारांपेक्षा गद्दार आहेत हे वेगळं सांगायची गरज नाही. या प्रकरणावर इतक्या सगळ्या कमेंट्स मी पाहतोय, मला वाईट या गोष्टीचं वाटतंय की आता पोरं चिडलीत, चुकून ही जर नावं महाराष्ट्रासमोर आली तर घरादाराला तर हे उद्ध्वस्त करूनच टाकतील, होतील. करणारे कोण आहेत? स्वतःच. जे धमकी देणार आहेत स्वतःच्या कुटुंबाची, घरादाराची ही राख रांगोळी करण्यासाठी जर हे असले पावलं उचलत असतील, दुर्दैवी आहे. आता ज्यांची डोकी फिरलीत आपल्या जरांगे पाटलांबद्दल असं बोलायची हिंमत ज्यांनी केली त्यांना ही चिडलेली पोरं सुट्टी देतील का? बर, त्यांची काय चूक आहे का? मी मराठवाड्यात आता दिवाळीमध्ये चार पाच दिवस फिरलो, सगळीकडे चौका चौकात, वाड्या वस्त्यावर कुठेही जा, जरांगे पाटलांचं नाव आहे. कधी कधी प्रश्न पडतो, अरे हे तर इतर समाजाचं घर आहे. ते म्हणतात असा माणूस सगळीकडे सगळ्या समाजात जन्माला आला पाहिजे, तो कमीत कमी प्रामाणिकपणे समाजासाठी लढेल, न्याय हक्कासाठी लढेल, तो सेटलमेंट करत नाही, तो सरेंडर होत नाही, तो विकला जात नाही, तो सगळ्यात महत्वाचं समाजाचं हित बघतो. माझं सुद्धा प्रामाणिक मत आहे, प्रत्येक जाती धर्मात एक मनोज जरांगे पाटील असे दहा वीस जरांगे पाटील जन्माला जर आले तर महाराष्ट्र देशावर नाही जगावर राज्य करू शकतो. कारण हजारो लोक, करोडो लोक ज्यावेळेस एकत्र येतात एका शब्दामुळं, ही ताकद प्रामाणिकपणात असते. आणि प्रामाणिकपणावर जर कोणी संशय घेणार असेल, प्रामाणिकपणा संपवण्याची भाषा जर कोणी करत असेल तर हा नुसता द्रोह नाही तर हा शिवद्रोहीपणा आहे आणि याला मावळे सुट्टी देणार नाही. कुणाची हिंमत झाली? काही सरकारचे दलाल, काही विष पेरणारे, काही बांडगुळ हे तुकड्यावर फिरतात. ते जे स्वतःच्या जातीचे होऊ शकत नाही ते समूहाचे आणि समाजाचे काय होणार? अशाच बांडगुळांच्या विचारांमधली ही कीड म्हणजे जरांगे पाटलांना धमकी देणारी माणसं आहेत. महाराष्ट्रात जरांगे पाटलांच्या विरोधात ह्याच घाणेरड्या विचाराच्या लोकांनी वेगळे वेगळे मोर्चे घेतले, चुकीचे बोलले. मी म्हणतो तुमचा विरोध जरांगे पाटलांना असेल तर तुम्ही मूळ मुद्द्यावर बोला. अगोदर तुम्ही तुमचे मुद्दे हे बघा, समजून घ्या, मग दुसऱ्याच्या मुद्द्यांना स्पर्श करा किंवा हात घाला. आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, ही जी वृत्ती आहे, ही जी घाणेरडी मानसिकता आहे, हीच मानसिकता घातकी आहे. आणि म्हणून जरांगे पाटलांना या सगळ्यांना दुर्लक्ष करून सुद्धा पुढे जावं लागतं. त्यांना माहिती आहे, अहो मनोज जरांगे पाटलांनी मराठ्यांच्या आरक्षणाचाच फक्त मुद्दा घेतला का धनगरांच्या घेतला? ते म्हणले हैदराबाद गॅझेट बंजारा समाजाला असेल तर त्यांचा सुद्धा प्रश्न मार्गी लावा. मुस्लिमांच्या आरक्षणाबद्दल बोले. मनोज जरांगे पाटील जर सगळ्यांचा मुद्दा घेत असतील, म्हणून मनोज जरांगे पाटील जर सगळ्यांबद्दल चांगलं मत व्यक्त करत असतील, त्यांचे दुश्मन कोण आहेत? त्यांनी दुश्मनी कोणाच्या माध्यमातून ही सगळी दुश्मनी पुढे आली याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. परंतु महाराष्ट्र हा नुसता पुरोगामीच नाही, हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, हा शिवराय फुले शाहू आंबेडकरांचा आणि संतांचा आहे, समाज सुधारकांचा आहे, प्रबोधनकारांचा आहे. आणि महाराष्ट्राचं प्रबोधन फार महत्वाचं आहे. आरक्षणाला जे नाव ठेवत होते, आरक्षण घेणाऱ्यांना जे दुय्यम समजत होते, आरक्षणाच्या चळवळीमुळे आज सगळे आरक्षण समर्थक झाले. ही गोष्ट काही साधी नाही. द्यायचं न द्यायचं, कशा चौकटीत बसवायचं, हा शासनाचा, केंद्र आणि राज्याचा विषय आहे.
परंतु त्याच मुद्द्यावर जर कोणी टार्गेट करून जीवे मारण्याची चर्चा करत असेल, हे अत्यंत दुर्दैवी आहे. धमकी देणाराचा आणि धमकी देणाऱ्याच्या पाठीशी उभा राहणाऱ्याचा सगळ्यांचा निषेध. परंतु ही महाराष्ट्रात विकृती जर फोपायला लागली तर ती कायद्याने, संवैधानिक मार्गाने जागेवर त्यांना शासन झालं पाहिजे, एवढंच मला या माध्यमातून म्हणायचंय. मनोज जरांगे पाटील काल पण शेर होते, आज सुद्धा शेर आहेत आणि समाजासाठी उद्या सुद्धा शेरच असतील. आणि हजारो लोक, करोडो लोक त्यांच्यावर प्रेम करतात. त्यांच्या केसाला जरी धक्का लागला, हवेनं जरी स्पर्श करण्याचा प्रयत्न केला, बाजार उठल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मला या माध्यमातून सांगायचं. जय शिवराय.